माझा समाज जागा झालाय हो.
DJ Bhushan.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्यांचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्यांचा गोंधळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व भास्करराव कदम गुरुजी प्री प्रायमरी स्कूल अकोले प्रशाळेचा विविध गुणदर्शन कार्यक्रम व स्नेहसंमेलन कार्यक्रम दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नृत्य, गीत, नाटिका, देशभक्तीपर सादरीकरणे व सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट वसंतराव मनकर उपस्थित होते. तसेच नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, सोनालीताई नाईकवाडी, अक्षय आभाळे, रविराज भांगरे, वैष्णवीताई धुमाळ, शीतल वैद्य, सागर चौधरी, गटशिक्षण अधिकारी अरविंद कुमावत, केंद्रप्रमुख भांगरे साहेब, विनय सावंत, प्रकाश टाकळकर, पोलीस उपनिरीक्षक हजारे साहेब व पत्रकार अमोल वैद्य यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणगौरव करण्यात आला. चिमुकल्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाचे आमदार डॉक्टर लहामटे यांनी विशेष कौतुक केले व शाळेच्या प्रगतीसाठी सातत्याने सहकार्य करण्याचे आश्वासन देखील दिले. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लवकरच शाळेसाठी सुमारे 60 लाख रुपयांची सुसज्ज अभ्यासिका उभारून देण्यात येईल अशी घोषणा केली. या घोषणेने पालक व ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रकाश साळवे, कैलास वैद्य व सर्व सदस्य, मुख्याध्यापिका अनिता डावरे, अनिल रोकडे, भाऊसाहेब चासकर, अनिल मोहिते, खैरे madam, Damale madam, Pawar madam, Ambre madam, Wakchaure madam, Banait madam, Benke madam, Walunj madam तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यांनी अथक परिश्रम घेतले. सर्व कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. शाळेच्या शैक्षणिक व सांस्कृतिक वाटचालीत आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.